पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. चला तर मंडळी, आज आषाढी एकादशीला आपण घेत आहोत विदर्भातील प्रति पंढरपूर म्हणजेच आमच्या विदर्भातील ज्ञानेश्वर संस्थानचे विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी, विठू माऊलीच्या दर्शनासाठी विठू माऊलीच्या मंदिरात आपण जात आहोत. आजूबाजूला बघताय किती भाविकांची गर्दी. अक्षरशः बालाजी मंदिर संस्थानपासून सुरू झालेली ही वारी, ही महिलांची लाईन, प्रचंड गर्दी केलेली महिला आपण पाहतोय.
पाण्याची सोय केलेली हे पण कर.
पिण्यासाठी त्यांच्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे. गर्दी एवढी की पाऊस पाऊस ऊन, तहान, गरमी याचं कसलंही भान नाही. ध्यास आहे तर फक्त विठू माऊलीच्या चरणावर मस्तक ठेवून दर्शन घेण्याचा. हे तर मंडळी तुम्ही पाहताय बाहेरची गर्दी, आत तर प्रति पंढरपूर सारखं तीन वेडे मारून अक्षरशः बाहेरचे तर वेळ वेगळाच. हे माझे मोठे बंधू, परंतु आतमध्ये देखील तीन वेड्यांसाठी लागणारा वेळ म्हणजे तब्बल दर्शनाला महिलांना तीन तास तरी लागतील. सेवेकरी आपली सेवा सूत्र चालवत असताना काही सेवेकरी पाणी देतात जाऊन येऊन, काही सेवेकरी महिलांची विचारपूस करतायत आणि हवं नको ते त्यांना बघतायत. बाजूला स्क्रीन, आत्ताच आपण मोठी स्क्रीन पाहिली, त्या स्क्रीनवर आतील दर्शन देखील आपल्याला मिळतंय. इथे जे आहे ना ती चप्पल बुटं ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इथे आपण चप्पल बूट ठेवून कॉईन घेऊ शकता आणि कॉईन परत दिल्यावर विनामूल्य तुम्ही तुमचे चप्पल बुटे घेऊ शकता. इथे आमचे लाडके दादा आहेत, बालाजी कामिनार दादा आहेत, कनौजे दादा आहेत, सतीश कनौजे दादा भेटले आत्ताच आपल्याला. आणि त्याचसोबत पाहतोय की महिला आणि महिलांसोबत तरुण मुली मुली देखील इथं खूप हौशीने दर्शनासाठी येत आहेत. हे आपल्या बालाजी संस्थानचे सेवेकरी आहेत, जे सकाळी सहा वाजल्यापासून तर कोणी पाच वाजल्यापासून तर कोणी सकाळचा अभिषेकच्या तीन वाजल्यापासून इथं आपली सेवा देत आहेत. त्यांना तहान भूक सर्व ते विसरलेले आहेत, देहभान विसरलेले आहेत आणि फक्त ध्यास आहे विठू माऊलीच्या आषाढी एकादशीमध्ये आपला सहभाग नोंदवायचा आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने ईश्वराची होईल तेवढी सेवा करायची. काही काही सेवेदार तर ऐंशी वर्षाचे देखील आहेत. इथं महिला पण बघताय तुम्ही, चांगल्याच वयस्कर महिला देखील आहेत. माझ्यासोबत आता मला भेटल्या बिपिन दादा पण गेले आता, गडबडीत असल्यामुळे आपण त्यांना नंतर बोलूया. सुभाष काका पदमवार माझ्यासोबत चालतायत, मला मार्गदर्शन करतायत. इथे आता आपण आलेलो आहोत, नियंत्रण कक्ष आहे इथं. त्या नियंत्रण कक्षामध्ये सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवण्यासाठी सेवेकरी बसलेले आहेत. ते सेवेकरी सर्वच गोष्टीवर बारकाईने लक्ष देत आहेत. कोणत्या सेवेकरीला काही समस्या आली तर त्याचे निराकरण करण्यासाठी ते बसलेले आहेत. यासोबत महिला बघताय तुम्ही, काही महिला तर किती वृद्ध आहेत, पण त्यांना फक्त विठुरायाचे दर्शन घ्यायचे आहेत. इथे ही आतली स्क्रीन आहे ज्यावर कंटिन्यू आतमध्ये दर्शन कोण कोण घेत आहे हे सर्व लाईनीमध्ये उभ्या असलेल्या महिला पाहत आहेत. या माझ्या काकू ज्यांनी मला टीका लावला. बघताय हे मंदिराच्या बाहेरील एकदम जवळील लाईन आहे. वॉटरप्रूफ मंडप आहे आणि वॉटरप्रूफ मंडपात सर्व महिला इकडे उभ्या आहेत. गर्दी आतमध्ये सुद्धा खूप आहे आणि बाहेर सुद्धा खूप आहे. आतमध्ये आतमधल्या गाभाऱ्यात आपण आल्यावर इथं भजनी मंडळी आहे. बापूराव चिद्दरवार सभागृहामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. भजनी मंडळी भजन करतायत. आजूबाजूला वातावरण प्रसन्न आहे, अत्यंत उल्हास आणि आनंद वाटत आहे. इथे आर्यवैश्य समाजाच्या नेत्राताई बिरवाई आपल्याला भेटलेल्या आहेत आणि त्या देखील इथे या मैत्रिणी सकट जेवढी होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करत आहेत. मंदिरात बघताय आपण दर्शनासाठी किती गर्दी आहे. सुभाष काका मला मार्गदर्शन करताना आणि हे इथं पाहताय की आर्यवैश्य समाजाच्या महिला साबुदाण्याच्या खिचडीचा जो प्रसाद आहे तो द्रोणामध्ये भरून सहकार्य करत आहेत. संपलेले ट्रे इथं वापस आणून ठेवल्या जात आहेत आणि इथल्या सेवेकरी महिला सर्व पटपट जेवढ्या घाईने होईल तेवढ्या घाईने प्रसाद भरून देत आहेत. इथं आपण बघतोय सेवेकरी बसलेले आहेत. ज्या कोणाला आपल्या फुल नाही फुलाची पाकळी म्हणून दान धर्मात दक्षिणा द्यायची आहे, पैसा उचलायचा आहे, ते इथे पावती फाडत आहेत. दादांनी मला दर्शनासाठी वर बोलवले, माझं दर्शन लागलीच करून दिले. विठू माऊलीच्या चरणावर मस्तक ठेवल्यावर ओंकारचं माझं धन्य झालो आम्ही. आधी त्यांनी दर्शन घेतले, माझ्याकडून त्याचा फोटो काढायचा राहिला, मात्र त्यांनी मात्र त्याची काम चोख बजावली.
इथं बघतोय आपण किती वेळ लाईनीमध्ये उभं राहिलेली सेवेकरी आहेत. आता इथे बघतायत आर्यवैश्य समाजाच्या महिला, संस्थांच्या काही सेवेकरी महिला बसल्या आहेत. प्रत्येक इथं येणारा व्यक्ती आपल्याकडून काय दानधर्म करता येईल का ते पाहतायत. इथं काका आहेत विनाधारक. आपल्या भजनी मंडळात विनाकऱ्यांचं खूप महत्त्व असतं. माझ्या आदित्यचा इथं मी फोटो काढला सेवेकऱ्यांसोबत, कारण बिचाऱ्याने माझ्यासाठी खूप त्याचा महत्त्वाचा अभ्यास सोडून माझ्यासोबत आलाय शूटिंगला मला मदत करण्यासाठी. छान त्यांनी शूटिंगची अरेंजमेंट केली आहे. माझा ओंकार देखील मला प्रसाद घेऊन माझ्या मागं मागं फिरतोय. खूप सुंदर अरेंजमेंट केलेली होती बिपिन भाऊ चित्तरवार आणि त्यांच्या सेवेकऱ्यांनी, ज्ञानेश्वर संस्थानच्या सेवेकऱ्यांनी. इथं कसलाही धक्काबुक्की, कसलाही गालबोट कोणत्याही गोष्टीला लागलं नाही आहे. नंदूभाऊ खूप चांगली सेवा इथं करतायत. मोठ्या पत्नीवर प्रत्येक गोष्टीची कालावा घेत आहेत आणि माहिती घेत आहेत. माझा ओंकार इथं नाचतोय, खूप छान नृत्य करतोय भजनी मंडळाच्या तालावर. खूप आनंद होतोय त्याला सुद्धा. तिथल्या प्रसन्न भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झालाय तोही. नंदू भाऊला वाटलं की मी त्यांच्या पत्नींना ओळखत नाही, त्याच्यामुळे त्यांनी मला पत्नीची ओळख करून दिली. वहिनी आणि दादाचे खूप खूप आभार. ते मला खूप वर्षापासून ओळखतात आणि नेहमीच त्यांचं सहकार्य मला मिळत राहते. पोलीस कार्यरत असताना त्यांनी रिटायरमेंट घेतल्यानंतर आता अशी सेवा पाहतात. इथं आपण पाहतोय की सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं किती सुंदर इथं नियंत्रण केलेलं आहे की एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल सहा सहा सात सात इथं मोठ्या स्क्रीन आहे. तिथं प्रत्येक जागी लावलेले सी सी टी व्ही कॅमेऱ्यावरून आपण इथं पाहू शकतोय की कुठं काही गालबोट लागत नाही ना, कुठं कोणी काही वाईट विचार तर करत नाही ना. त्याच्यामुळे सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरमध्ये सर्वजण आहेत. इथं माझे लाडके मोठे बंधू ॲडव्होकेट निर्मल दादा प्रसाद वाटण्याच्या सेवेमध्ये तत्पर असताना मला त्यांनी प्रसाद दिला मी मागितल्यावर. मी त्यांचे देखील आभारी आहे. इथं महिलांना मी थोडंसं उभं राहायला लावलं आणि त्यांचा कॅमेरामध्ये टिपण्याचा त्यांना प्रयत्न केला, कारण त्यांची सेवा पाहून मलाच खूप आनंद झाला की महिला किती वेळची सेवा करते, आपण फक्त वेळेवर आलो आणि त्यांच्या सेवेसाठी मी त्यांची मनापासून आभारी आहे की सकाळच्या सहा वाजल्यापासून ते इथं सेवेसाठी तत्पर आहेत. तर भजनी मंडळ जे चालू होतं, खूपच सुंदर भजन चालू होते आणि त्या वातावरणामध्ये मन खूप प्रसन्न होत होतं. इथे पण माझ्या दादांनी मला आशीर्वाद दिला. आपण इथं पाहतोय की वृद्ध लोकांना नेण्यासाठी व्हीलचेअर आहे आणि त्या व्हीलचेअरची सोय केलेली आहे. तब्बल दहा बारा व्हीलचेअरची इथं सोय केलेली आहे. पोलीस प्रशासनाचा चांगला चोख जबरदस्त इथं इथं पंकज दादा, डॉक्टर पंकज दादा जयस्वाल आणि रुपाली दादा जयस्वाल, रुपालीताई जयस्वाल इथं भेटलेले आहेत आपल्याला. त्यांची मेडिकलची सेवा आहे. चिदरवार वहिनी भेटल्या, माझ्या ओंकारचा त्यांनी लाड केला खूप. इथे डॉक्टर लोकांनी स्वतःच्या स्वइच्छेने सर्वांना सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात डॉक्टर पंकज जयस्वाल जे संघाचं काम पाहतात, संघचालक आहेत, अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच पत्नी डॉक्टर रुपाली जयस्वाल या देखील बी जे पीमध्ये ओबीसी महिला जिल्हाध्यक्ष होत्या आणि त्यांचे देखील कार्य खूप छान आहे, समाजकार्य खूप छान आहे. नागपूरकर वहिनी इथं पोलीस प्रशासन सकाळी सहा
रामकृष्ण हरी. दादा, तुम्ही कधीपासून ड्युटीला आहे?
सकाळपासून आहे.
वाजल्यापासून बसलेले आहेत, त्यांची पण छोटी खानी मुलाखत आम्ही घेतली.
सकाळपासून आहे का? काल पण ड्युटी होती का?
हो.
अच्छा, इथं बघताय तुम्ही पोलीस प्रशासन कालपासून, म्हणजे काल एक त्यांची मार्च झाली होती आणि त्याच्यानंतर आज सकाळपासून इथे ड्युटीवर आहे. किती वाजल्यापासून?
तीन वाजता.
सकाळी पहाटेच्या तीन वाजल्यापासून. तर त्यांच्यासाठी एक सॅल्यूट तर बनतंय. चला आता माऊली पुढे जाऊया. या रामकृष्ण हरी. तुम्ही इथं पाहताय की या संस्थांचे जे हे आहेत, ज्ञानेश्वर संस्थांचे होल अँड सोल अध्यक्ष जे आहेत आणि सर्व काही जे इथलं पाहतात ते म्हणजे आमचे लाडके बिपिन भाऊ चिद्दरवार. तर यांनी आयोजन किती दिवसापासून केलंय आणि कशा प्रकारे केलंय हे तुम्ही पाहतच आहे. पण बिपिन भाऊची धावपळ मी स्वतः पण पाहिलेली आहे. चार दिवसापूर्वी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. तर आजची सुविधा खूपच छान झालेली बिपिन भाऊ, आणि तुमची धावपळ बघून असं वाटतं की तुम्ही नाश्ता पाणी पण आणखी केलेलं नाहीये.
धन्यवाद ताई. सर्वप्रथम आम्ही आषाढी एकादशीच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज विठुरायाचा हा दर्शन सोहळा आज उघाड दिल्यामुळं खूप सकाळपासूनच आज या ठिकाणी भाविकांची अलोट गर्दी सुरू झालेली आहे. भाविकांना बस स्टँड ते आपला संस्थान येण्या जाण्याची मोफत व्यवस्था केलेली आहे. तसेच दिव्यांग भाविकांना जा यासाठी दर्शनासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. जागोजागी पिण्याचं पाणी ठेवलेलं आहे. साबुदाणा उसळीचा प्रसाद आणि चहा हा प्रत्येकाला या ठिकाणी देण्यात येतो. तसेच जवळपास चौदाशे सेवेकरी या ठिकाणी सकाळी तीन पासून ते रात्री बारा पर्यंत सेवा देत आहेत आणि सर्व तनमन धनानं निष्ठेनं या ठिकाणी ही सेवा देत आहेत. अंदाजे जवळपास साठ ते पासष्ट हजार भाविक या आज दर्शन घेतील असा आमचा अंदाज आहे.
बघितलं तुम्ही, सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून दर्शन सुरू झालेलं आहे. म्हणजे पहाटेचा अभिषेक वगैरे कोण केला यावेळेस?
आज सकाळी साडेतीन वाजता जो विठुरायाचा अभ्यंग स्नानाने अभिषेक सुरू झाला तो दीपक भाऊ आसेगावकर परिवार आणि श्री मधुसूदनजी महाजन परिवार यांच्या वतीनं हा अभिषेकाचा सोहळा सुरू झालेला आहे. पुढील वर्षी आम्ही आपल्या पुसद येथील जे मिनिस्टर राहतील किंवा आपल्या इथले जे प्रथम नागरिक तसेच बारीमध्ये सकाळी जो पहिला भाविक असेल त्याला सुद्धा आम्ही या महापूजेचा आम्ही आम्ही त्यांना संधी देणार आहोत.
अच्छा, बघितलं सकाळी साडेतीन वाजतापासून हे झालेलं आहे आणि पहिल्यांदा जो वारीमध्ये आला त्याला देखील संधी भेटली आणि तसंच दीपक भाऊ आसेगावकरांनी हे केलेलं आहे. आणि हँडिकॅप लोकांसाठी व्यवस्थित सुविधा केलेली आहे, येण्या जाण्याची सुविधा देखील फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि तुम्ही गर्दी गर्दी बघताय प्रचंड आहे आणि जवळपास पासष्ट ते सत्तर हजार लोक येण्याची शक्यता यांनी आता स- स्वीकारली आहे. रात्री नऊ दहा पर्यंत हे दर्शन चालू असतं. तर धन्यवाद बिपिन भाऊ, तुम्ही सगळ्यांची सोय खूप छान केली त्याच्याबद्दल.
धन्यवाद ताई. आणि यासोबतच आम्ही या ठिकाणी सामाजिक उपक्रम पण राबवत आहोत. रक्तदानाचा मोठा या ठिकाणी शिबिर लागलेला आहे, तसेच रक्त तपासणी शिबिर आहे आणि देहदानाची सुद्धा या ठिकाणी संकल्पना आहे. आणि नवीनच जे अग्निकर्म आहे त्यासाठी पुण्यावरून स्पेशल टीम आलेली आहे. दहा बारा डॉक्टर्स त्या ठिकाणी आहेत, ती सुद्धा दिवसभर सुविधा आपल्या या ठिकाणी भाविकांना मिळत आहे.
खूप खूप छान आणि खूप खूप अभिनंदन अ, बिपिन भाऊ, तुमचे खूप छान आयोजन केले तुम्ही. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी. इथं तुम्ही पाहताय की युवा ज्या डॉक्टर मुली आहेत तर त्या देखील इथं त्यांची सेवा द्यायला आलेले आहेत. तर ताई तुमचं नाव काय?
माझं नाव डॉक्टर सुरभी संजय शिंगणे आहे. माझं बी एच एम एस झालेलं आहे.
तुमचं ताई?
डॉक्टर वैष्णवी लक्ष्मण राठोड.
तुम्ही कधीपासून आता इथे सेवा द्यायला आलेले?
आम्ही सकाळी नऊ वाजेपासून आहोत इथे.
सकाळी नऊ वाजल्यापासून या दोघी आलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकता. आणि चांगली तुम्ही सुविधा दिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
गर्दी झाल्यावर आम्ही यांना फिरवत नाही.
हो. रामकृष्ण हरी. आपण इथं बघतोय की सेवेकरी बसलेले आहेत आणि हे इथं पॉम्पलेट वाटतायत, जे आपल्या ना म्हणजे वर्षभराचं जे स- सामाजिक उपक्रम असतात ते याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. नियंत्रण कक्ष आहे आणि इथं पाहू शकता तुम्ही सगळे सेवेकरी बसलेले आहेत. तर दादा तुम्ही कधीपासून बसलेले तिथं सेवा द्यायला?
मी सकाळी सात वाजेपासून येत आहे. मी सकाळी सात वाजेपासून येत आहे.
बर दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव विवेक व्यवहारे.
विवेक व्यवहारे. दादा, हे पैंजण दिसते इथे कोणाचं सापडले का? हे बघा, इथं कोणाची काही वस्तू स- हरवली तर ते इथं लॉस्ट अँड फाउंड म्हणून इथं मिळून पण जाईल तुमची. दादा तुमचं नाव काय?
ध्रुवकुमार चक्करवार.
ध्रुव कुमार चक्करवार दादा आहेत. हे इथं इथं सेवा करतायत. दादा किती वेळापासून बसलाय?
सहा वाजेपासून.
सकाळी सहा वाजल्यापासून बसता आणि इथं काय काय सुविधा देताय तुम्ही?
इथे ब- काही कोणी हरवलं त्यांना, त्यांचं इथं काही साप हरवलं, काही सापडलं वगैरे सगळे त्यांना वापस करणे, अनाऊन्स करणे, त्यांना बोलणे, बोलावणे इथं आणि बाकीच्या लोकांना इथं इथून सेवेला पाठवणे.
बघितलं तुम्ही, कोणाचं काय हरवलं असेल काय असेल तर कोणाला सेवेला पाठवायचं काय करायचंय ते देखील इथून अं, पूर्ण कंडक्ट होत आहे, मॅनेज होत आहे. तर आपण पुढे भेटूया, यांच्याकडून घ्या अशी. हम्म.
माऊली माऊली, जय हरी, जय हरी विठ्ठल.
माऊली माऊली जय हरी विठ्ठला.
माऊली दादा, मला सांगा तुम्ही किती वेळापासून सकाळपासून सेवा करता इथं?
मी इथे सव्वा सात वाजेपासून आलो.
अच्छा अच्छा. दादा तुमचं नाव सांगा.
किशोर प्रताप वार.
किशोर प्र- प्रतापवार दादा होते इथं. दादा तुमचं नाव सांगा.
मी राजेश प्रतापवार, सकाळी पाच वाजेपासून इथे आहे.
सकाळी सकाळी पाच वाजल्यापासून इथं आहेत दुसरे प्रतापवार.
पाच वाजेपासून.
दादा तुमचं नाव
ना, नारायण शिंदे.
नारायण शिंदे. बघितलं तुम्ही इथं सगळेजण जे आहेत ते सेवेकरी इथं सकाळी अं, पाच वाजल्यापासून आहे. काका तुमचं नाव काय?
मी अशोक महाजन.
काका तुमचं वय काय?
एक्क्याऐंशी.
बघा एक्क्याऐंशी वय आहे तरी पण इथं सेवेला सकाळीपासून बसलेले आहेत. आणि असे इथं म्हणजे सगळेजण आपलं भूक तहान विसरून विठुरायाच्या अं, सेवेसाठी आहेत आणि विठुरायावर श्रद्धा आहे. पुसदची पंढरी म्हणून ओळखलं जाते आमचं इथलं देवस्थान ज्ञानेश्वर देवस्थान.
आणि सकाळी मी सव्वा तीन वाजल्यापासून इथे आहे, माझी पूजा असल्यामुळे.
यांची पूजा होती. वारे वा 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 काका, छान छान, अभिनंदन तुमची तुमची पूजा असल्यामुळे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खूप छान वाटलं. माऊली माऊली, आता इथं बघताय तुम्ही महावितरण कंपनी म्हणजे एमएसईबी चे स्टाफ पण इथं बसलेला आहे. एमर्जन्सी मध्ये जर लाईट गेली काय झालं तर ते देखील तुम्हाला इथं हे करतील. तर अं, दादा तुमचं नाव काय?
विनोद वराडे.
विनोद भराटे दादा इथं आलेले आहेत. दादा क- किती वाजल्यापासून बसलाय तुम्ही?
सकाळी सात वाजतापासून.
सात वाजल्यापासून ते बसलेले आहेत. तर तुमचं काम काय इथे?
लाईनसाठी आहे, आपत्कालीन विद्युत पुरवठा जर खंडित झाला तर सुरू करण्यासाठी.
ओके ओके दादा तु- काका तुमचं नाव काय?
सतीश कोळेकर.
सतीश सतीश कोळेकर दादा पण इथं आहेत. तुम्ही किती वाजल्यापासून आहे?
सकाळी सात वाजल्यापासून.
तुमची किती जणांची टीम आहे टोटल इथं?
सहा जण.
सहा जण का? सहा आठ जण, आठ ते सहा जण इथं उपस्थित आहेत आणि अ, म्हणजे शिफ्टिंग शिफ्ट मध्ये बसतायत आणि काही आपत्कालीन वेळ आली तर हे ते सांभाळण्यासाठी इथं आलेले आहेत. तर धन्यवाद माऊली तुमचा. रामकृष्ण हरी. माऊली, जय हरी विठ्ठल. बघा तुम्ही इथं की एक व्हीलचेअरवर काकांना नेताय, तर ही देखील सुविधा इथं उपलब्ध आहे. जे आजी आहे आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांना डायरेक्ट दर्शन इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. लहान मुलं आहेत तिकडे, हाय करा, तिकडे नमस्ते करा ना. तर लहान मुलं देखील सेवा करतायत आणि इथं दादा पण बघताय आपण तरुण आहे. दादा तुमचं वय काय?
वीस वर्ष.
वीस वर्ष, आणि ते देखील इथं सेवा करताय. काका आणखीन किती व्हीलचेअर आहे तिथे अवेलेबल?
दहा दहा.
दहा व्हीलचेअर अवेलेबल आहेत म्हणते आणि दहा व्हीलचेअर सगळ्यांनी सेवा करतायत. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आता आपण इथं पाहतोय की स्क्रीनवर देखील दर्शन अवेलेबल करताय. आतमधलं जे तुम्ही बघताय आतमध्ये भजन कीर्तन चालू आहे ते देखील इथं स्क्रीनवर सगळ्यांना दिसतंय. लाईन माग मागपर्यंत आहे पूर्ण. तर इथं तुम्ही आता भेटतायत की सेवेकरी जे आहेत, जुने सेवेकरी आहेत, तर ते सर्वप्रथम आमचे पदमवार काका. पदमवार काका, तुम्ही किती वर्षापासून सेवा करताय?
आज सोळा वर्ष चालू आहे माझं.
सोळा वर्ष चालू आहे आणि पूर्ण कुटुंब त्यांचं सहकुटुंब इथं द- सेवेसाठी दर्शनासाठी येत आहे. आणि काका आज किती वाजल्यापासून सेवेला आलाय?
हा, सकाळी सात पासून.
सकाळी सात वाजल्यापासून आहेत ते. आणि रात्री अकरा पर्यंत.
रात्री अकरा. चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. तर माझं बिपिन भाऊनी व तुम्हाला शि- सेवा होणार नाही म्हणून त्याने विशेष समितीमधून मला त्यांनी प्राधान्य दिलं.
बघितलं तुम्ही, चौऱ्याहत्तर वय झाले तरी काकांनी आपला जोश गमावलेला नाही आहे. आणि बिपिन भाऊनी सांगितलंय तुम्हाला होणार नाही सेवा, पण तरी पण त्यांनी म्हणे होते सेवा आणि पांडुरंगाच्या सेवेला त्यांनी एनर्जी घेऊन इथं पूर्ण उत्साहाने उपस्थित आहे.
विशेष विशेष समितीमध्ये टाकलं मला.
धन्यवाद काका तुमचे. विशेष समितीमध्ये आहेत ते. आणि इथं तुम्ही पाहताय की आमचे बघा दर्शन घ्या आजी, इकडे कॅमेरा कर. ए तुम्ही पाहताय की स्क्रीनवर आजी दर्शन घेताय. आणि तुम्ही इथं पाहू शकता की आतमध्ये फोन केला मुखरेदादांनी. हे आमचे मुखरेदादा आहेत, खूप जुने मुखरेदादा आहेत. आणि काकांनी माहिती का तुम्हाला, अं, सगळ्यांना फेटे पुसदमध्ये जर कुठं कोणताही कार्यक्रम असो, मग आंबेडकर जयंती असो की रामनवमी असो की कोणतीही मिरवणूक, काकांनी बांधलेल्या फेट्याशिवाय होत नाही. तर काकांनी आता मध्ये फोन केला आणि जे आजीबाई आपण पाहिलं ते इथून इथून त्यांनी स्क्रीनवर दर्शन घेतलंय. तर रामकृष्ण हरी काका, काय म्हणताय, किती वर्षापासून सेवा करताय?
मला सोळा सतरा वर्ष झालेत.
सोळा सतरा वर्ष झाले काकांना पण. आणि काका तुमचं अभिनंदन की तुम्ही फोन केला मध्ये आणि आजींना स्क्रीनवर दर्शन करून.
हा, तर ही आजी सहा दहा साडे दहाला आली होती. तिला दर्शन घ्यायचं होतं पण तिला जमलं नाही. बारा वाजता पाचचं दर्शन किंवा या व्हीलचं दर्शन बंद झालं. तर आजीचा इच्छा होती की मला बाबा विठ्ठलाचं दर्शन द्या, म्हणून आपण त्यांना स्क्रीनवरचं दर्शन द्यायसाठी व्हील नेऊन तिथून इथं आणलं त्यांना आणि इथं आजीबाईला दर्शन दिलं. अनमोलाचा वाटा आजीला आपण दिला.
तुम्ही त्यांचं घे बोला.
सकाळपासून आलो माऊली मी दर्शनाला.
बघितलं तुम्ही कसं आहे माहिती का, इथं सगळं सिस्टमॅटिक आहे. आणि सिस्टमॅटिक असल्यामुळे कसा प्रॉब्लेम झालाय, व्हीआयपी पास दिलेले आहेत पण पास बाराच्या नंतर बंद केले. कारण आहे ना, बारा नंतर जर पास अलाउड केले तर त्या व्हीआयपी पास वाल्यांची गर्दी होते आणि बाकीची गर्दी तो तुम्ही बघताय मागेपर्यंत किती पब्लिक आहे. सकाळी साडेतीन पाच वाजल्यापासून पब्लिक इथं आलेली आहे. विदर्भाची पंढरी म्हणून मिनी पुसद, आमच्या पुसदच्या विदर्भाची पंढरी म्हणून पांडुरंगाला भेटायला इथं लोक येतात, वाशिमचे, खेड्यापाड्यातले आणि प्रॉपर पुसदचे देखील येतात. आजीबाईंना स्क्रीनवर दर्शन झालं का तर त्यांच्याकडे त्यांना सुविधा सगळ्या आहे, पण त्यांना नेताना थोडीशी अडचण येत होती, त्याच्यामुळे त्यांना दर्शन आपण स्क्रीनवर दाखवलं. आणि बारा वाजता पास बंद होता. आता ज्यांच्याकडे पण पास आहेत त्या पासधारी लोकांना सहा नंतर त्यांचा पास अलाउड होणार आहे आणि सकाळी मात्र सहा ते बारा पर्यंत पास अलाउड होता. तर बघू शकताय तुम्ही इथे कोणाशी पार्सलिटी नाहीये, काही नाहीये. पण काही असतात पत्रकार आहे, काही व्हीआयपी आहेत, काही वयस्कर लोक आहेत, त्यांना देखील पासेसची सुविधा दिलेली आहे. व्हीलचेअर इथं दहाच्या जवळपास उपलब्ध आहे, जाण्याची सुविधा देखील मोफत आहे. आणि तुम्ही मागे बघताय की सगळं सिस्टमॅटिक आहे, स्क्रीनवर आहे, पोलीस प्रशासन देखील इथं आहे.
हो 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 आदित्य, सुरू करू. रामकृष्ण हरी. इथं आपण बघतोय की पोलीस प्रशासनाचा देखील कडक बंदोबस्त आहे आणि कडक बंदोबस्त मध्ये तुम्ही पाहताय की आपल्या इथे सर आहेत. तर सर, तुम्ही सांगा की तुम्ही किती वाजल्यापासून ड्युटीला आहे?
आम्ही ते सकाळी सहा वाजतापासून ड्युटीला आहोत आणि आता बंदोबस्त भरपूर झालेला आहे, रश वाढलेला आहे आणि बंदोबस्त चालूच आहे.
बरं सर, आता टोटल म्हणजे आपलं पूर्ण प्रोश- पोलीस प्रशासन आज इथं मोहरम पण आहे आणि अ, विठुरायाची आषाढी एकादशी पण आहे, तर इथं पण आहे आणि श्रीरामपूरला पण आहे, तर दोन्हीकडे चांगला बंदोबस्त आहे का आपला?
कडक बंदोबस्त आहे दोन्हीकडे, सर्व बंदोबस्त व चोख बंदोबस्त आहे.
ओके, काही झालंय का सर, चोरी मारी काय असं झाल्याचा प्रकार आला का?
नाही नाही, अजूनपर्यंत काही असा प्रकार घडलेला नाही. पोलीस प्रशासन त्याच्यावर अतिदक्ष देत आहे.
ओके ओके बघितलं तुम्ही, इथं महिला पोलीस कर्मचारी पण उपलब्ध आहेत आणि जेंट्स मंडळी पण आहेत आणि पोलीस अधिकारी पूर्ण लक्ष देतात. कसलाही ख- ग- गैरप्रकार इथं घडलेला आणखीन तरी नाही आहे आणि पुढेही घडणार नाही असं ते सांगतायत. धन्यवाद सर, thank you sir. तुम्ही इथं पाऊस पडतोय आणि पडत्या पावसामध्ये गर्दी आणखीनच वाढत आहे, कमी काय होत नाही. महिलांचा उल्हास तुम्ही पाहताय. ताई, तुम्ही कुठले आहेत?
आम्ही पुसदचेच आहोत.
अं, नेमकं कोणत्या नगर मधले?
आम्ही अं, जगदंबा पार्क.
जगदंबा पार्क. एवढे लांबून इथं आलेले आहेत, खेड्यापाड्यातले महिला आलेल्या आहेत आणि इथं बघताय तुम्ही.
हो, मी पहिल्यांदाच आले.
ताई, तुमचं नाव काय?
मी स्वाती चव्हाण आहे.
स्वाती चव्हाण आहे. ताई, तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
मी पंधरा वर्ष झाले मग.
पंधरा वर्षापासून ताई येत आहे आणि तुम्ही बघताय आता पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आम्ही आमची बातमी इथंच थांबवतोय. तुम्ही बघू शकता पडत्या पावसामध्ये पूर्ण ऑडियन्स इथं आलेली आहे. एकदा कव्हर करा आणि ठेवून दे.
सांगितल्याप्रमाणे दीपक भाऊ असेगावकर यांनी सकाळचा अभिषेक पूजा केली, त्यानंतर कीर्तनाचा लाभ विनाकरांसोबत घेतला. मी मनापासून आभार मानते आदित्य आणि ओंकार, त्यांनी खूप पेशन्स ठेवले आणि मला सहकार्य केलं शांततेत राहून. चॅनल बातमी आवडली असेल तर लाईक. आमच्या इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा, जर बातमी आमची आवडली असेल, दर्शनाचा लाभ आणि इथलं वातावरण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा अशाच धार्मिक आणि सर्व बातम्यांच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्कीच लाईक करा. काही चुकले असेल तरी कमेंट करा आणि आवडलं तरी कमेंट करा.